खासदार निलेश लंके यांचं आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होत वर्षांपासून रखडलेल्या नगर मनमाड महामार्गासाठी खासदार लंके हे उपोषण करणार आहेत सकाळी अकरा वाजता निलेश लंके यांच्या उपोषणाला सुरुवात होईल याआधी देखील खासदार निलेश लंकेनी नगर पाथर्डी रस्त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलेलं होतं आणि त्यानंतर तो रस्ता पूर्ण झाला आता नगर मनमाड महामार्गासाठी देखील निलेश लंके हे उपोषणाला बसणार आहेत प्रशासन त्यांच्या उपोषणाची दखल की घेत कि नाही हे पाहणं महत्वाचं ठरेल नगर मनमाड महामार्गावरनं आढावा घेतलाय अहिल्यानगरचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी गेल्या अनेक वर्षापासून नगर मनमाड महामार्गाची दुरावस्था झालेली आहे या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी तीन टेंडर निघाले तरी देखील या महामार्गाची दुरुस्ती झाली नाही या महामार्गावर प्रवास करणाऱ्या अनेक निष्पाप नागरिकांचे बळी देखील गेले नाही तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही प्रशासनाला जाग यावी यासाठी आज अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके हे उपोषण करणार आहेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज अकरा वाजता खासदार निलेश लंके हे उपोषणाला बसणार आहेत निलेश लंके यांच्या उपोषणानंतर देखील प्रशासनाला जाग येते की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तसेच याआधी देखील नगर पातळी दे रस्त्यासाठी खासदार निलेश लंके यांनी उपोषण केलं होतं आणि तो रस्ता पूर्णत्वास केला आता आज देखील निलेश लंके उपोषणाला बसणार आहेत त्यांच्या उपोषणानंतर प्रशासन त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन या रस्त्याची दुरुस्ती करता की नाही हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे प्रसाद शिंदे एनडीटीव्ही मराठी अहिल्यानगर